तरुणांवर पण हल्ले होत आहेत, जसं बीडमध्ये एक घटना घडली, तर याला दोन्ही बाजूने हे होते ना, तुम्ही एकाच बाजू नाही करता.
हे बघा, हा विषय धनगर समाजाचा आणि मराठा समाजाची जोडी आहे. काही लोक दलाल, हे दलाल तुम्हाला सांगतो सुपारीबाज, जाती जातीत विष पेरण्यासाठी हे प्रयत्न करत आहेत. ह्यांना धनगर समाजाने हा चोर आहेत. हल्ला जे झालेले माणूस ह्यांच्या FIR बघा ना तुम्ही, चोर आहेत. यांना कशाला मराठा समाज हे करतोय? ह्यांच्याच मरणाने हे मारणार आहेत. ह्यांचे अनेक लफडे आहेत. अहो, या लक्ष्मण हाके ज्या सोसायटीत राहतो त्या सोसायटीच्या मीटिंगमध्ये 2 वेळा त्यांच्याच धनगर समाजाच्या बांधवांनी मारले. हा प्युअर बेवडा आहे, मी राहतोय तिथं, मला माहिती. जो तो पुण्यामध्ये राहतो त्या सोसायटीमधली 5 लोक घेऊन येऊ द्या आंदोलनाला किंवा मोर्चाला, कधीही घेत नाही. ह्याला फक्त बीड जिल्ह्यातील विशिष्ट जातीची लोक सपोर्ट करतात आणि त्या सपोर्टवर हे जर हे तुम्हाला सांगतो नाचत फिरत आहे.
पवन करवरवर जो हल्ला झाला हा चुकीचं होतं का कसं होतं?
हे बघा, पवन करवर हा कोण आहे मी व्यक्ती ओळखत नाहीये, पण त्याच्यावर हल्ला झाला, हा काय बोलला, मराठा समाजाच्या विरोधात चुकीचं बोलला असेल आणि हल्ला कुणी केला हे पण मला माहीत नाही. तुमच्याच कोणून ऐकतोय की हल्ला झाला आहे, मला काय माहीत नाही या गोष्टीचा.
या ओबीसीची जी काही तुम्ही नेत्यांची नावं घेतली, धनगर समाजाची जी मागणी आहे STमधून आरक्षण देण्याची, या मागणीमुळे ओबीसीचा लढा बाजूला पडला किंवा त्यामुळे ओबीसीचे नेते यापासून हात राखू नये असं काही आहे का?
100% सांगतो, धनगर समाजाला STमधून आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाज पहिल्यापासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. आणि ह्यांचे दुकान बंद पडलं ना आता. या दीपक बाबा बोराटेंनी लक्षात आणून दिलं की ओबीसी समाजातील लोकांना की धनगर समाज बांधवाला हे ढाल करायला लागलेत आणि हे ढाल करून तुम्हाला सांगतो धनगर मराठा वाद लावायचा आणि ह्यांचं स्वार्थ साधवायचा, हे खड्यासारखे उघडे पडलेत, हे काहीच करू शकत नाहीत. अहो, मी दुसरं अजून सांगतो, या अजितदादा राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख म्हणतात आणि अजितदादाच्याच पक्षातील 2 विद्यमान मंत्री छगन भुजबळ हा ना सुनील हे धनंजय मुंडे अजितदादाच्या विरोधातच लक्ष्मण हाकेला चिल्लर दिली. अहो, बारामतीत मोर्चा कसा काढला? परळीतून लोक पाठवली गेली परळीतून, आणि बारामतीत अजितदादाच्या विरोधात लक्ष्मण हाकेसारख्या दलालाला मोर्चा काढायला लावला आणि रोज पवार कुटुंबाचा पाय उतारा करतोय. अहो अजितदादा, तुमचं दादा पण संपलेलं आहे. अहो तुम्हीच काय म्हणता जातीवाद करू नका, तुमच्याच पक्षातील सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, सूरज चव्हाण ही रोज दादाला वेगळं सोडून वेगळ्या मिटिंगा करून दादाचं राजकीय राजकारण दादाचं संपवण्यासाठी यांनी विडा उचललाय. उद्या बीडला का आलाय? बीड अजित दादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि तिथंच मोर्चा का काढावा लागला?
छगन भुजबळला माझी विनंती आहे, दादा तुमचे सोर्स वापरा, तुमचं अस्तित्व संपवण्याच्या मागं लागलेले आहेत. आणि छगन भुजबळला माझं आव्हान आहे, तू का नाही येवल्यात, का बीडलाच? अहो ह्यांना बीडमध्ये जाती जातीमध्ये विष पेरायचंय आणि ही विष तुम्हाला सांगतो पेरून ह्यांचं राजकीय स्वार्थ फायदा साधवण्यासाठी हे करत आहेत, बाकी काही सुद्धा विषय नाही. ह्यांचं ओबीसीतील राजकीय अस्तित्व स्थिर झालेलं आहे. ह्यांना आता ओबीसीने पण ओळखलं आहे. कोण म्हणतो ओबीसीचं आणि मराठा समाजाचं? 18 पगड जातीतील आज बी लोक आमच्याबरोबर आहेत ना. हे ठराविक ठराविक 2-4 लोक सोडली तर आज बी आमच्या सोबत गावगाड्यात एकत्र आहे आम्ही ओबीसी मराठा.
ओके.
भाऊला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. ह्या लक्ष्मण हाकेला आणि तुमच्यातल्या इथले एक जालन्याचे कुठंच केस नाही, नटरंगमधला नाच्या एकाला येवल्यातून सुपारी, एकाला परळीतून सुपारी, हे महाराष्ट्रभर नाचत फिरत आहेत. या नाच्यांना म्हणा हा प्रामाणिकपणाने दीपक भाऊ बोराटे जो बसलाय, ह्या नाच्यांनी कधी यांना पाठिंबा देण्यासाठी कधी बाईट दिली किंवा कधी यांचं दीपक भाऊचं समर्थन केले? माझं तुमच्या माध्यमातून एक विनंती आणि म्हणणं आहे की या ओबीसीच्या लढ्यामध्ये धनगर समाजाची ढाल म्हणून वापर करणारे या मुंडे कुटुंब इतके दिवस 11 दिवसात का आले नाहीत? या मुंडे कुटुंबाचं धनगर समाजाने राजकारण उभा केलं. दीपक भाऊ बोराडेसारखा 11 दिवस आमरण उपोषण करणाऱ्या कुठे गेला धनंजय मुंडे, कुठे गेले पंकजा मुंडे, कुठे गेला छगन भुजबळ? की तुम्हाला फक्त ओबीसी ओबीसी म्हणायचं आणि तुमचं राजकीय स्वार्थ भागवायचा, तुम्हाला तुमची मुलं तुमचे पुतणे हे सेटल करायचे आहेत. आणि हा प्रामाणिक लढा उभा करणाऱ्या दीपक भाऊ बोराडेच्या आंदोलनाला का आले नाहीत पाठिंबा द्यायला? फक्त यांना राजकीय फायदा घ्यायचा आहे आणि या फायद्यातून तुम्हाला सांगतो ही नाचे नाचत फिरतात. या नाच्यांना चिल्लर दिली आणि चिल्लर घेऊन मराठवाड्यात फिरत आहेत.
Kale sir.